काय नगर परिषद निवडणूक लागली, कल्पना आहे का? काय काय वाटतंय, कोणाचं पारडं जड आहे? हे पुढे काय एकंदरीत तुमच्या भागातली कामं कोणी केली, कोणाचं काम तुम्हाला चांगलं आवडतं?
सगळं आहे व्यवस्थित.
बर.
गटर, रस्ते, लाईट, मोहिते पाटलांनाच भेटावं इच्छा आहे.
बर. झाली का कामं सगळे तुमच्या एरियातले?
हो, सगळे व्यवस्थित झाले.
कोण येतं मोहिते पाटील घरातलं? तुम्ही कोणाकडे समस्या घेऊन जाता?
आम्हाला समस्याच नाही तर कोणाला जाईल?
बर, सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे, समस्या नाही. हां.
मग आता निवडणुकीच्या निमित्तानं कुठं आहे?
काय इथं असेल जे असेल त्याला आम्ही मोहिते पाटलाच पॅनल आमचं.
मग आता विरोधक बी मैदानात आहे ते.
असू दे किती असतील त्यांचे, काय करा, आमच्यासाठी मोहिते पाटलासाठी एक खास कप्पा आमचा शिल्लक आहे.
बर, येते ती का विरोधक कधी फिरकले ती का मागच्या वर्षी, दोन वर्ष?
नाही नाही, कोण नाही, कोण नाही.
नाही, एवढ्यात नाही आले कोणी.
बर, आता मत मागायला आल्यावर
येऊ दे की, त्यांचं काम आहे, मागून जातील.
बर.
द्यायचं काम आपण आपलं मतदान आहे आपलं, आपण करायचं कोणी जिथं पाहिजे तिथं.
बर बर, चालेल.
बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
मग काय.
काका नमस्कार. नगर परिषद निवडणूक लागली, माहिती आहे का? कसं आहे वातावरण, काय कुठल्या कुणाचं पारडं जड वाटतंय?
इथं मोहिते पाटील दुसरं काय.
कशामुळे मोहिते पाटील?
कार्य आहे त्यांचं पहिल्यापासून आहे कार्य, ते आहे म्हणावं, नाही ते नाही म्हणावं.
बर, मोहिते पाटील परिवारातलं कोण पण कोण मोहिते पाटील परिवारातलं संपर्कात असतंय तुमच्या? कोण कामं करते?
भया असते ती, शिवबाबा असते ती.
बर, काय काय झाले तुमच्या एरियातले कामं?
आम्हाला सगळं पाणी आहे, रस्ते आहेत आमच्याकडे चांगले, पाणी आहे आमच्याकडं. अशी कुठली काय असं मग गैरसोय झाली तर म्हणता येईल की बाबा ह्यांनी कामं केलेलं नाही.
बरोबर, हां.
केलेले आहे ते केलेलेच म्हणावं लागेल ना.
खरं आहे. मग आता निवडणुकीच्या निमित्तानं विरोधक पण मैदानात आहे ते.
आता असणार की विरोधक येणारच की, आता विरोध असल्याशिवाय तर हे नाही ना.
त्यांच्याकडनं खालच्या पातळीवर टीका होती, वाईट ओंगाळ गावाबद्दल बोललं जातं, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काहीच वाटत नाही का आता आमचे पाटलं कधीच कोणावर कधी टीकाच केली नाही त्यांनी, तर आम्हाला काय वाटायचं?
बर.
तर आम्हाला बी काय वाटत, लोक आम्ही दाखवून देऊ ना त्यांना काय ते मतदार.
पण आपल्या गावाची बदनामी होती ह्याच्या बाबतीत.
आता काय करणार, आता त्यांच्या तोंडाला आपण हात लावू शकणार आहे का की बाबा असं म्हणू नका म्हणून?
बर.
खूप आम्हाला वाटतंय बेकार की अरे आम्हाला चांगल्या माणसाला नाव वाटते असं वाटतंय, पण आता करणार काय आम्ही तर?
हम्म, हम्म. मतामधून दाखवून देणार.
बा दाखवून देणार, वादच नाही ते आता.
हो. काय नमस्कार. काय नाव? आता नगर परिषद निवडणूक लागली, माहिती आहे का?
नाही.
काय वातावरण तुमच्या गल्लीतलं, एरियातलं?
छान आहे.
कोणाच्या बाजूनं कल आहे?
पाटलांच्या. मोहिते पाटील, मोहिते पाटील.
कुठलं पाटील? बर, मोहिते पाटील परिवारातलं कोण पण कोणाच्या संपर्कात असतात आपली गल्लीतली?
आता काय,
बाबा येतं, भैया येतं, दादा येतं.
सगळेच येते, तिने एकच आहे गेलं ते.
बर.
तिन्ही
काय झाले ते कामं तुमच्या एरियातली? विकास कामं झालीत का चांगली?
झालं, बऱ्यापैकी झालं.
काय तक्रारी, अडचणी?
काय नाही.
विरोधक येते ते का?
आता विरोधकाचं काम येणारच.
बरं, विरोधक आल्यानंतर आता काय सांगणार त्यांना मग? कामं झाले ते आमच्या एरियातली.
हां, झालं ते सुखसुविधा ती झाली सगळ्या आमच्या.
बर, मग मताच्या माध्यमातून दाखवून देणार का?
हो.
बर, काय नाव? आता नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या त्या माहिती आहे का?
हो.
काय वातावरण एरियातलं, कोणाच्या नावाची चर्चा आहे?
दादांच्या.
कुठलं दादा?
विजय दादा.
बर, आणि कामं वगैरे सगळी झालीत का? काय अडचणी आहेत का?
नाही नाही, काहीच नाही.
बर, आता कोणाचं पारडं जड आहे मग तुमच्या भागात? उमेदवार कोण आहे इच्छुक?
पण आता इथं असणार ना शिवबाबा,
बर, काय तुमच्या अडचणी कोणाकडे घेऊन जाता का?
त्यांच्याकडंच.
बाबाच बघतात का सगळं?
हो.
आणि आता विरोधक बी असणार आहेत, विरोधक खालच्या पातळीवर टीका करतात, काय वाटतं तुम्हाला? आपल्या गावाची बदनामी होते.
होते पण आता त्यांना होणार ना.
बर, तुम्ही उत्तर दिलं पाहिजे की काहीतरी.
<laughs> उत्तर काय देणार, तेच देणार ना.
बर
त्यांनीच कामं केले, त्यांनी त्यांनाच देणार.
बर. रामराव काका, नगर परिषदेची निवडणूक लागली, काय कल्पना आहे का?
आहे की निवडणूक लागली माहीत की 2 तारखेला आहे ना.
कसं आहे वातावरण, काय कोणाच्या बाजूने कल दिसतोय?
तसं आहे म्हणजे आमचं नाही ते.
हाय ही कोण, कशामुळे मोहिते पाटील?
मोहिते पाटील. आमचे पहिल्यापासून आपल्या एरियात हे सगळे सुधारणा त्यांच्या पहिल्यापासून झालं.
कोण असतं मोहिते पाटलाच्या संपर्कात, कोण करतं कामं तुमची?
आता ते आमच्या गल्लीतले आहेत की माणसं संपर्क त्यांच्या. आम्ही तरी रोज कामावर पळतो, आमच्या गल्लीतले आहेत की.
बरं बरं, तुमच्याकडे कोण येतं का? बाबा, भैया, दादा?
हो, येते ते दररोज टायमाला येते.
बर, कोणाकडे नगर परिषद असा वाटतं मग?
त्याचं काय सांगायचं हो.
मग काय नगर परिषदेच्या दृष्टिकोनानं विरोधक पण फिरतील, आता विरोधक पण प्रचार करतील, मग काय उत्तर असेल तुमचं आता?
फिरतील ना.
एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्ही एवढं वर्ष अकलूजमध्ये आहे, आता बघताय.
होय बरोबर, आम्ही पहिल्यापासून आमचं इकडं आहे ना.
बर, आता ही लोक अकलूजची बदनामी करतात, अकलूजमध्ये दहशत आहे, गुंडगिरी आहे म्हणते ती.
चालेल, द्यायचं द्यायचं, आपण काय बोलायचं.
तर तुम्ही सांगितलं पाहिजे अकलूजचं वातावरण तसं नाही.
काय नाही, तसं नाही, आपलं तसं म्हणता एवढं आपलं वातावरणाच्या भानगडीत पण आपला धंदा बरं आपण बरं कशाला बाकी काय चौकशी करायला गरज पडत काय नाही अडचण, काय नाही.
तुम्हाला धंदा करताना काय अडचणी येते का? सगळे व्यवस्थित धंदा पाणी चालतंय, मग ते सांगायचं, म्हणजे त्या ह्याच्यातनंच धंदा पाणी चालतं ना व्यवस्थित.
सगळं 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 व्यवस्थित. नाही नाही, सगळं व्यवस्थित आपलं, काय अडचण नाही, काय
बरं, चालतं. बाबू,
अडचण नाही.
अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीचा कौल काय वाटतोय तुमच्या एरियात?
तर मोहिते पाटीलच निवडून येणार.
बर बर.
माझे नाव करिश्मा आमिर मुलानी.
हम्म.
2009मध्ये माझं लग्न झाल्यापासून आजपर्यंत सर्व विकासाची सर्व कामे मोहिते पाटीलच करतात.
हम्म, हम्म, हम्म. बर
इथून पुढून पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कामे होतील.
बर बर.
एकमेकांच्या सुखदुःखात मोहिते पाटील खंबीरपणे त्यांच्या पाठीशी असतात.
हम्म, हम्म, हम्म.
इथून पुढे बी आम्ही सर्व कुटुंब त्यांच्याशी एकनिष्ठ आहोत आणि इथून पुढे पण सर्व आमची पिढी न पिढी त्यांच्याशी एकनिष्ठ राहणार.
कशामुळे पण एकनिष्ठ कशामुळे? आता पिढ्यानपिढ्या तुम्ही म्हणताय, काय तुमचं ऋणानुबंध आहे मोहिते पाटील परिवारा?
रस्त्याची कामं, लाईटीची कामं, पाण्याची, गटारीची सर्व कामे शिवबाबा, भैया साहेब, दिदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व त्यांनी पार पाडलेले आहेत.
बर बर बर. आणि मोहिते पाटील परिवाराला कोण असतं संपर्क? तुमच्या एरियातले कोण कामं बघतं जास्त, कोण तुमच्याशी समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य असतं?
शिवबाबा.
बर. आता विरोधक पण मैदानात उतरले, ते गावाची बदनामी करतायत की गाव दहशतीखाली आहे, अमुक आहे तमुक आहे. काय सांगचाल तुम्ही त्याबद्दल? तुम्ही एवढं वर्ष राहताय, आता लग्न आल्यापासून तुम्हाला जाणवलं का कधी असं?
हं. नाही.
शांतीत आहे का गाव सगळं?
हां, हो की, शांतीत आहे सगळं.
मग आता निवडणुकीत कौल कुठं?
मोहिते पाटीलच.
बर बर. भाभी काय सांगचाल तुम्ही, काय मत आहे तुमचं?
काय नाही, मोहिते मोहिते साहेबांसोबतच आहे आम्ही पण.
बर
आमचं सगळं सहकुटुंब.
बर,
काय बोलायचं?
चालतंय, thank you. आता नगर परिषदेची निवडणूक लागली म्हणून आम्ही तुम्हाला काय वाटतं हे जाणून घ्यायचं बघतोय.
बरं.
तुमचं काय मत आहे आता निवडणुकीबाबतीत?
काय नाही, मोहिते पाटलाच्याच मागे जाणार.
मोहिते पाटीलच म्हणते सगळे, कशामुळे मोहिते पाटील?
हां. हो, कशामुळे सगळं त्यांच्या सगळंच आहे.
बर.
कोण दुसरं कोण करतंय सगळे?
काय मग मोहिते पाटील मधलं कोण कोण असतं तुमची समस्या सोडवायचं?
शिवबाबा, शिवबाबा.
बर.
हां, येते ना काय का काय नडलं तर आम्ही जातो त्यांच्याकडे.
येते का बाबा? काय काम तुमची, काय काय तुमची? बर.
हां.
आणि बाकीची काय दुसरी समस्या आहे का काय एरिया?
नाही.
बर. आणि आता विरोधक बी आहे ते आता मैदानात, विरोधक म्हणते ते अकलूज दहशतीखाली आहे, अकलूज मधलं वातावरण खराब आहे.
बरं. हां हां.
आहे का तसं?
नाही नाही, शांततेच आहे.
शांततेत आहे का सगळं? बर, चालतं.
पहिलेच बरे आले ते, कोण आलं नाही, गेलं नाही, काय नाही.
कधी फिरकते ते का विरोधक इकडं?
नाही.
मग नुसते मतापुरतंच येते ते.
नाही नाही, ही आहे तुम्ही ह्याच्यासाठी आलेला त्या पहिलीच बार आहे, आलं बी नाही आणि गेलं बी नाही.
बर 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 बर, चालतं.